शीटाची, तेव्हा तुझ्याजवळ शीटा निघत नाही आणि आता बरोबर निघतात.
तुम्ही ब्लॅकमेल करत असेल तर तुमच्यावर कायदेशीररित्या कारवाई करायला व्हिडिओ बंद करा.
काय हो, ओके, कायदेशीर कारवाई करा आमच्याजवळ.
आणि या रेकॉर्डामध्ये असा व्हिडिओ कॉल लावता येत नाही.
कोणी सांगितलं?
हे सरकारी रेकॉर्ड आहे, सरकारी रेकॉर्ड आहे.
मूर्खपणाचा काही पण संभाषण करू नये.
आणि मग कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला जाऊन सनी तुमच्या विरोधात आम्हाला कारवाई करावं लागेल.
करा ना, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही धमक्या पण देतात आहे ना?
मग तुम्हाला हसायला नाही, तुम्ही व्हिडिओ कॉल करून आम्हाला ब्लॅकमेल करा आहे.
नाही नाही, आम्ही तुम्ही खोटं बोलतात आणि धमक्या पण देतात का?
पहिला व्हिडिओ कॉल बंद करा. आणि तुमचं काम काय आहे? अर्ज कुठे आहे तुमचा?
अर्ज पण तुमचा अर्जाचा बस्ता काढा, खतवलेले आहे का ते पण पाहून घ्या. म्हणजे तुमच्या वेळेस बरोबर शीटा निघतात आणि दुसऱ्या खातेदारांनी जेव्हा मागणी केली तर शीटा लपवल्या जातात.
हे सगळं शासकीय कामं आहे सगळे ते.
शासकीय कामं म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, शासकीय काम बरोबर होत नाही का?
तुम्ही फोन ठेवता का सर? आता आमचं डोकं खराब करू नका सर, सकाळी सकाळी कामं होऊ द्या काही ते दिवसभर.